मित्रांनो, एखादं काम असेल ते म्हणत असू आपण उद्या करूया किंवा मग नंतर बघूया, एवढं काय अर्जंट आहे, असं जर विचार जर करत असाल ना आपण, तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आपण या जीवनामध्ये कधीही सक्सेसफुल होणार नाही. कारण आपल्या आयुष्यामध्ये उद्या हा कधी उगतच नसतो. काय सांगता येईल उद्याचा क्षण आपल्यासाठी कसा असणार आहे. त्यामुळे कोणतंही कार्य हे ज्या त्या वेळेला करायला शिका. आपण म्हणू शकतो कल करे सो अब, अब करे सो अभी. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिषाचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या युट्यूब चॅनल Swami jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा हा जो काही कार्यक्रम असणार आहे हा धनु राशीकरिता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम आहे. शनिदेव न्यायाचे देवता, कर्मफलदाता शनिदेव हे जे काय आहेत ते वक्री झालेले आहेत. तेरा जुलै रोजी ते सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. आपण असं म्हणू शकतो अप्रॉक्सिमेटली या वर्षभर ते वक्री आहेत. आणि हे वक्री असलेले शनिदेव आपल्याला कशा प्रकारचं फलित देणार आहे, ते कोणत्या स्थानामध्ये वक्री झालेले आहे, तसेच आपल्याला ते काय निगेटिव्ह फलित देणार आहे, तसेच काय पॉझिटिव्ह फलित देणार आहे, हे सर्व काही आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम आपण बघू शकता आपली रास धनुरास. धनुराशीच्या चतुर्थ स्थानामध्ये शनिदेव ट्रान्झिट करत आहे. आपल्याला माहिती असेल आता सध्या धनुराशीला ढय्या देखील चालू आहे, शनिदेवांची ढय्या देखील चालू आहे. शनिदेव जे काय आहेत ते मीन राशीमध्ये चतुर्थ स्थानामध्ये गोचर करीत आहेत. त्यांचे जे काही दृष्टी आहेत त्या आपल्या सिक्स्थ हाऊस वरती तृतीय दृष्टी, सहाव्या स्थानावरती तृतीय दृष्टी पडत आहे. त्यानंतर त्यांची जी काही सप्तम दृष्टी आहे ती आपल्या कार्यस्थानावरती म्हणजेच दशम स्थानावरती पडत आहे. तसेच जे काही शनिदेवांची जी काही दशम दृष्टी आहे ती दशम दृष्टी ही आपल्या चंद्र राशीवरती म्हणजेच आपल्या स्वतःच्या राशीवरती पडत आहे. हा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम चंद्र राशीवरती अवलंबून आहे. जर आपल्याला चंद्ररास म्हणजे जन्मरास माहिती नसेल तर आपण चालू नावाने देखील हा कार्यक्रम बघू शकता. आपल्याला जर जन्मकुंडलीवरती मार्गदर्शन हवे असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये नंबर आहे, तिथे आपण संपर्क करू शकता. असो, आपण सर्वप्रथम जाणून घेऊया वक्री म्हणजे काय. सन म्हणजे सूर्य हा एक सेंटर आहे आणि सूर्याच्या अवतीभोवती थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये सर्व जे काही ग्रह आहेत ते परिभ्रमण करत असतात, म्हणजेच गोचर करत असतात. आणि ह्या या परिभ्रमा परिभ्रमणामध्ये ज्यावेळेस एखाद्या ग्रहाच्या मध्ये पृथ्वी येते त्यावेळेस त्या ठिकाणी तो जो काही ग्रह आहे तो त्याची जी काही गती आहे रेग्युलर त्याचं जे काही स्पीड आहे ते स्पीड कमी करत असतो आणि त्याचं स्पीड कमी केल्यामुळे आपल्याला पृथ्वीवरून असं भासतं, एक ॲस्ट्रॉनॉमिकली ते इल्युजन आहे, ते फक्त भासतं आपल्याला की तो जो काही ग्रह आहे तो थांबलेला आहे किंवा तो उलटी चाल चालतोय, परंतु असं कधीही होत नाही. तो ग्रह कधी उलटी चाल चालत नाही, तो फक्त वक्री होतो. त्याची जी काही गती आहे ती गती फक्त तो कमी करत असतो. असो, शनिदेव जे काय आहेत आपल्या चतुर्थ स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव ते काही अंशी आपल्याला तृतीय स्थाना आपल्या कुंडलीच्या तृतीय स्थानाचे फलित देखील देणार आहे. तृतीय स्थानाचे फलित देत असताना आपण जाणून घेऊया नेमकं आपल्याला का, कशा प्रकारचं फलित या ठिकाणी मिळणार आहे. शनिदेव तृतीय स्थानाचं फलित देत असताना एखादा जर मागे राहून गेलेलं काम असेल आपलं, आपण खूप दिवसाचा विचार करत असाल की आपल्याला या ठिकाणी फिरायला जायचं आहे किंवा मग या तीर्थ यात्रेला जायचं आहे, या पर्यटन स्थळाला भेट द्यायला जायचं आहे, परंतु ते कुठेतरी आडी अडचणींमुळे राहून गेलं असेल तर हा जो काही टाइम फ्रेम आहे तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबर पर्यंतचा जो काही टाइम फ्रेम आहे आपल्याकरिता अतिउत्तम पद्धतीचा असणार आहे. या टाइम फ्रेम मध्ये आपण त्या ठिकाणी त्या स्थळाला भेट देणार आहात. तीर्थयात्रेला देखील जाण्याचे योग या ठिकाणी या टाइम फ्रेम मध्ये आपले असणार आहेत. तसेच जे काही व्यक्ती असतील की जे सोशल मीडिया रिलेटेड काम करत असाल किंवा वाणीच्या संदर्भामध्ये ज्यांचं काम असेल, कारण जे काही शनिदेव आहेत हे शनिदेव या ठिकाणचे देखील स्वामी आहेत, मकर राशीचे स्वामी देखील आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी वाणीच्या संदर्भामध्ये किंवा आपला जर एका टूर अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस असेल तो बिझनेस, तसेच सोशल मीडिया रिलेटेड ज्यांचं कार्य असेल त्यांना त्या ठिकाणी उत्तम पद्धतीचा हा जो काही टाइम फ्रेम आहे हा असणार आहे. त्यांचे व्हायरल व्हायचे योग या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये असणार आहे. तसेच जे काही शनिदेव आहेत हे या चतुर्थ स्थानामध्ये स्वतः वक्री होत आहे. चतुर्थ स्थान हे कसलं आहे ते आपण जाणून घेऊया. सुख सुखाचं जे काही स्थान आहे ते चतुर्थ स्थान आहे. आपल्याकडे गाडी, बंगला, तसेच जे काही लक्झरियस गोष्टी आहेत त्या आपण या चतुर्थ स्थानावरून अभ्यासत असतो. चतुर्थ स्थानामध्ये वक्री झालेले हे शनिदेव आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये उत्तमच फलित देणार आहेत, परंतु आपल्याला जर आपल्या जन्मकुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती जर चांगली नसेल, आता एकतर शनिदेव वक्री झालेले आहेत, त्याच्यातली त्याच्यात तुम्हाला ढय्या देखील चालू आहे, आणि जर आपल्या जन्मकुंडलीमध्ये शनिदेवांचं स्थान जर बिघडलेलं असेल, आपलं पूर्व प्रारब्ध जर चांगलं नसेल कुंडलीच्या अनुसार, तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला शनिदेव हे थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये वाईट फलित देऊ शकतात. या स्थानामध्ये वक्री झालेले जे काही शनिदेव आहेत हे आपल्याला आईकडून काही ना काही फलित मिळणार आहे असं दाखवत आहे. म्हणजेच आईकडून एखादे बिझनेस असेल त्या बिझनेसची ओनरशिप आपल्याला मिळू शकते, किंवा मग एखादं आईकडून धन जे काय आहे ते आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आईकडून त्या ठिकाणी आपल्याला उत्तम प्रतिसाद मिळणार आहे. तसेच आपण जर एखादं स्वप्न असेल आपल्याला एखादी गाडी घ्यायची किंवा मग घर घ्यायचं, एखादं प्रॉपर्टीचं डिलिंग बाकी असेल, ते जे काही प्रॉपर्टीचं डिलिंग आहे ते या टाइम फ्रेम मध्ये होऊन जाणार आहे. तसेच जर शनिदेवांची स्थिती आपल्या कुंडलीमध्ये चांगली असेल तर, तसेच जे काही शनिदेव आहे यांचा सेवन्थ अस्पेक्ट, सातवी दृष्टी ही आपल्या कार्यस्थानावरती जात आहे. आत्ताच मी तुम्हाला सुरुवातीला वाक्य सांगितलं, त्या वाक्याप्रमाणे जर वागलात तर मात्र उत्तम होईल. काल उद्या करायचं ते काम आज जर केलं तर ते उत्तम होईल. कारण शनिदेवांचं जे काही वक्री असलेले शनिदेव यांचा जे वेळेस सप्तम अस्पेक्ट आपल्या कार्यस्थानावरती जातो त्यावेळेस मनुष्य हा जास्तीत जास्त प्रमाणात कंटाळवाणा होऊन जातो, त्याला काम करण्याचा सुद्धा कंटाळा येतो. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही जर काम करण्याचा कंटाळा जर बाळगला नाही ना तर तुमचा करिअर हा उत्तम पद्धतीमध्ये शनिदेव करून देतील. कारण शनिदेव जे काय आहेत ते कर्मफलदाता आहेत, म्हणजे जर तुम्ही काही केलं, कर्म केलं तर त्याचं फळ ते तुम्हाला देणार आहेत. त्यामुळे कर्म करत राहा, फळ हे शनिदेव तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीचे देतीलच. तसेच शनिदेवांचं जे काही तृतीय अस्पेक्ट आहे, तिसरी दृष्टी आहे, ती आपल्या षष्टम स्थानावरती पडत आहे. हे षष्टम स्थान जे काय आहे ते रोगाच्या संदर्भाचं स्थान आहे, तसेच कोर्ट कचेरीचं स्थान आहे, परत शत्रूंचं स्थान आहे. त्या कारणास्तव हे जे काही शनिदेव आहे यांचा तृतीय अस्पेक्ट या ठिकाणी असल्या कारणास्तव जर आपली एखादी खूप दिवसांपासूनची एखादी केस चालू असेल कोर्टामध्ये, ती केस त्याचा निकाल लवकरात लवकर लागत नसेल, खूप जास्त तो थांबलेला असेल तर त्या ठिकाणी तो जो काही निकाल आहे तो या टाइम फ्रेमच्या मध्ये साधारण आपण धरू शकतो सप्टेंबरच्या पुढे जास्त प्रमाणामध्ये आपल्या साईडने लागू शकेल. आपल्याला त्यापासून उत्तम फलित हे मिळणार त्या कालावधीमध्ये. असो, शनिदेवांचा जे काही दशम अस्पेक्ट आहे, दहावी दृष्टी आहे, ती आपल्या चंद्र राशीवरती पडत आहे. त्या कारणास्तव आपल्याला या ठिकाणी आपला जो काही स्वभाव असेल, आपला जो काही स्वभाव असेल, तसेच आपली जी काही विचार करण्याची क्षमता आहे असेल, ती जी काही क्षमता आहे ती थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्ह होऊ शकते. आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी विचार जास्तीत जास्त करत असाल आणि ते निगेटिव्ह म्हणा पॉझिटिव्ह म्हणा, परंतु विचारांवरती या ठिकाणी जास्त प्रमाणात आपण बल द्याल, त्यामुळे देखील तुम्हाला कुठेतरी ते एक त्रासाचं कारण होऊ शकेल. असो, शनिदेवांचं आपल्याला उत्तम फलित मिळण्याकरिता आपल्याला राशीचे स्वामी, आपली धनुरास, धनुराशीचे स्वामी गुरुदेवता, गुरुदेवांचा जो काय आहे तो जप, बीज मंत्राचा जप आपण केला पाहिजे. नाही बीज मंत्र जमला तर त्या ठिकाणी ओम गुरवे नमः किंवा मग आपण जर एखादी गुरु केले असतील त्या गुरूंनी दिलेला जो काही मंत्र असेल तो मंत्र सिद्ध करून घ्या, त्या मंत्राचा जप करा. त्या मंत्राचा जप केला असता त्या ठिकाणी गुरुदेवता आपोआपच प्रसन्न होतात आणि गुरुचा वरद हस्त आपल्यावरती असल्यानंतर आपल्याला सर्वत्र चांगलेच परिणाम मिळणार आहेत. असो, शनिदेवांचा बीजमंत्र त्या ठिकाणी आपण केला पाहिजे. तसेच एखाद्या तीर्थस्थानाला गेलास त्या ठिकाणी गोरगरिबांना दान धर्म केला पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तसेच ढय्यावरती शनिदेवांची जी काही ढय्या चालू आहे आपल्याला या ढय्येवरती जर परफेक्ट असा व्हिडिओ हवा असेल तर आपण कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगावं. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.